जानेवारीला Wardha जिल्हा परिषदेची विशेष सभा होती. या सभेत उपाध्यक्षाचे पती बाळा नांदगावकर सभेत आल्याने चांगलाच गोंधळ निर्माण झाला. या सभेत भ्रष्टाचारावर झालेल्या विविध मुद्द्यावर चर्चा करण्यात येत नाही म्हणून आपण गेलो होतो, असा खुलासा बाळा नांदगावकर यांनी केला आहे.
सभा काही मुद्द्यावर बोलावली होती अध्यक्षांनी आणि आचारसंहिता असल्यामुळे त्या विषयाला आम्हाला मंजुऱ्या द्यायच्या होत्या. त्याच्यामध्ये उपाध्यक्षबाई हजर होती सभागृहामध्ये. बाळा नांदुरकर सभागृहात आले आणि अध्यक्षाले शिवागाई केली आणि शिवला शिवागाई केली. सर्वे सर्व चोर बसलेले आहे.
कोण कोण कोण?
बाळा नांदुरकर उपाध्यक्षबाईचा मिस्टर पतिदेव हे सभागृहामध्ये आले आणि
ते कसे काय आले? त्यांना अधिकार आहे का सभागृहात यायचा?
सभागृहात यायचा अधिकार नाही आहे, ते सन्मान्य सभागृहाचे सदस्य नाही आहे. पण आता आमच्या इथं असा पायंडा पडला का मागच्या वेळेस जिल्हा परिषदचे अध्यक्ष आमच्या सभागृहात येऊन तळेगाववाल्या लोकांना संबोधित केलं होतं. त्यावेळेसच आम्ही बोललो होतो का हे सभागृह काही मंगल कार्यालय नाही आहे. तेव्हापासून आता बाकीच्यांची हिंमत होऊन राहिली का डायरेक्ट सदस्य नसताना सभागृहात येतात आणि सभागृहामध्ये विटंबना, सभागृहाची विटंबना करतात, वाटेल त्या शब्दात बोलतात. त्यांनी आज जो प्रकार झाला निंदनीय प्रकार झालेला आहे आणि सभागृहाचा अपमान झालेला आहे. आणि लेडीज असताना अशा शिवागाई केल्या का त्या लेडीज ऐकण्याजोग्या नाही होत्या. म्हणजे असा तो विषय झाला सभागृहाचा. आम्ही या सभागृहाचा निषेध करतो.
तुम्ही निषेध केला, त्याच्यानंतर काही तक्रार वगैरे
तक्रार म्हणजे आम्ही आयुक्ताला या बाबतीत आम्ही तक्रार करणार आहे.
ऐकता?
म्हणजे एक नाही दोन वेळा असेच प्रकार झाले आहे सभागृहात.
बरं, कोणत्या कोणत्या विषयावर चर्चा आली आज?
विषयावर म्हणजे सौर ऊर्जे आधारित असा शासनाला आपल्याला एक उपक्रम का जिल्ह्यामध्ये राबवायचा आहे, त्या संदर्भात तो एक ठराव होता.
हं, हं.
दुसरा ठराव होता लघु पाटबंधारे विभाग जिल्ह्याअंतर्गत तलावासंदर्भात मत्स्य व्यवसाय लिलावाकरता मंजुरी मिळण्याबाबत.
हो.
तिसरा होता प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना अंतर्गत अंगणवाडी शैक्षणिक साहित्य ई-लर्निंग पायाभूत सुविधा पुरविणे 18-19 मध्ये राबविण्यात येणाऱ्या योजनेचे साहित्य खरेदी करण्यासंदर्भात ठराव होता.
मग यावर काही चर्चा झाली नाही?
नाही, चर्चा झाल्या प्रत्येकाच्यावर आणि प्रत्येकाच्यावर चर्चा होऊन सर्वांनी मंजुरी पण दिलेली आहे.
दिलेलं आहे. हां.
का त्याच्याबद्दल
बरं, मी काय म्हटलं, गांधी 150
अधिकार आहे असे उत्तरं चालतात. पण माझं असं म्हणणं आहे का बा ग्रामपंचायत जेव्हा त्यांचं कामकाज चालवते त्यांच्यावर शिस्त म्हणून एक जिल्हा परिषदची शिस्त आहे ना, जिल्हा परिषदेची शिस्त ठेवायला पाहिजे ना. एखादी वस्तू 1 रुपयाची असताना 50 रुपयात खरेदी करत असेल तर ह्या शिस्तीचं पालन आपल्या अधिकाऱ्यांनी ठेवलं पाहिजे पंचायत.
जिल्हा परिषदेची विशेष सर्वसाधारण सभा होती. ती सभा 12 वाजता सुरू झाली. सभेतील जे विषयपत्रिकेवरील विषय होते ते विषयावर चर्चा झाल्यानंतर सभेच्या शेवटच्या टप्प्यात जिल्हा परिषदच्या उपाध्यक्षा कांचनताई नांदूरकर यांचे पती बाळाभाऊ नांदूरकर हे जिल्हा परिषदच्या सभागृहात आले, आकस्मिक आले आणि त्यांनी अध्यक्षांना एवढ्या लवकर ही सभा कशी काय संपवली, कशी काय संपवत आहे अशा प्रकारचा विचारणा केली आणि तुम्ही झकमारवाला सभा घेता का अशा प्रकारचं जे शब्द बोलायला नाही पाहिजे. त्या सभागृहामध्ये एकूण 28 महिला आहेत, म्हणजे महिलांच्या समोर, महिला सदस्यांच्या समोर अशा प्रकारचं वक्तव्य करून अध्यक्षांना अपमानित करून बोलणं हा संपूर्ण सभागृहाचा अपमान आहे. आणि ही जेव्हा गोष्ट घडली तेव्हा मी या घटनेचा अध्यक्षां सभेमध्ये संपूर्णपणे निषेध व्यक्त केला आणि एखादी सदस्याचे पती जर शासकीय कामकाजामध्ये हस्तक्षेप करत असतील तर त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याचा शासन निर्णय असल्याकारणाने त्या उपाध्यक्षा ज्या आहेत त्यांचं सदस्यत्व रद्द झालं पाहिजे अशा प्रकारची पण मागणी केली. आणि जर हे सहजासहजी होत नसेल तर या संदर्भात आम्ही विभागीय आयुक्त यांच्याकडे या संदर्भात तक्रार करणार आणि त्यांचं सदस्यत्व रद्द करण्याबाबतची मागणी करणार. कुठल्या प्रकारचं भाष्य पण नाही केलं त्यांनी, त्याच्यावर ते बोलले पण नाहीत. तो त्यांचा वैयक्तिक भाग काय असेल तो असो, शिवंनी तक्रार करावी नाही करावी हा त्यांचा प्रशासकीय भाग आहे.
नाही, भर सभेत जिल्हा परिषदच्या एखाद्या
हो, भरसभेत जर असं होत असेल तर त्याची दखल शिवंनी घेतलीच पाहिजे, कारण ते एक्झिक्युटिव्ह प्रमुख आहेत, कार्यकारी प्रमुख आहेत.
घेतलीच पाहिजे.
आज जर शिवनच्या बाबतीत एखादी सदस्याचे मिस्टर असा अपशब्द वापरत असतील तर खाते प्रमुखांच्या बद्दल काय बोलतील ते? ते तर अरे शिवनी मौन पाळलं, त्यांना चोर म्हटलं त्यांनी.
म्हणजे शिवनं मौन पाळलं असं म्हणता येईल, शिवला चोर म्हटलं.
हो, हे शिव चोर आहे म्हणून अशा प्रकारचं निषेधार्ह मत व्यक्त केल्यानंतर शिवसाहेबांनी त्याची दखल घ्यायला पाहिजे. पण जरी ते घेत नसतील, पण जिथे लोकशाहीचा खून पडते तिथे आमच्यासारख्या सजग सदस्यांनी सुद्धा म्हणजे त्याची दखल घेतली पाहिजे आणि कार्यवाहीची मागणी केली पाहिजे असं माझं मत आहे.
आता नेमकी काय मागणी आहे तुमची?
तर यांचं सदस्यत्व रद्द व्हावं, कारण त्यांनी
रद्द व्हावं.
चंदूमध्ये आणायला चाललो.
शासकीय कामामध्ये हस्तक्षेप केला.
या संदर्भात तुम्ही काही कारवाई, तक्रार वगैरे करणार?
करू तक्रार करू विभागीय आयुक्त.
विशेष सभा होती आणि त्या सभेमध्ये उपाध्यक्ष जे आहे जिल्हा परिषदच्या नांदूरकर मॅडम, त्यांचे पती आले, ते कितपर्यंत योग्य वाटतं तुम्हाला?
मी सभा सुरू असताना बाहेर आलो होतो. बाहेर येऊन आतमध्ये जात नाही तो वाद चालू दिसत होता. मी त्यांना बाहेर बाजूला काढलं, बाहेर आणलं. ते वास्तविक पाहता मीटिंगमध्ये येणं चुकीचं आहे.
बाळा नांदूरकर यांनी CO आणि बाकीच्यांना अश्लील शिवीगाळ केल्याचा आरोप काही जिल्हा परिषद सदस्यांनी केला.
मी बाहेरून आतमध्ये आल्यानंतर गोंधळ दिसला मला. ते दिसल्यामुळे मी त्यांना समजवत बाहेर आणलं. मला बाकीचं तेवढं काही माहीत नाही.
हा जो प्रकार आहे हा चुकीचा आहे आणि त्यानुसार मग त्या उपाध्यक्षावर कारवाई व्हायला पाहिजे असं वाटते का?
चुकीचं आहे, करू नये. नाही, चुकीचं आहे. बाहेरच्यांनी कोणी इंटरफेअर करू नये, चुकीचं आहे.
कारवाई व्हायला पाहिजे असं वाटत नाही का तुम्हाला?
आता तो प्रशासनाचा भाग आहे.
नाही तर प्रशासन म्हणजे कोण?
प्रशासनामध्ये प्रशासनाचा भाग आहे तो, पण तो चुकीचा आहे.
मुख्य अधिकाऱ्यांनाही त्यांनी अश्लील शिवीगाळ केली,
नाही, मी बाहेर होतो. मी बाहेर होतो, आतमध्ये आलो. आतमध्ये आल्यानंतर मला एकंदरीत गोंधळ म्हणजे दिसला. मी त्यांना बाहेर समजवत बाहेर आणलं. त्याच्यापूर्वी काय घडलं हे तर पूर्णपणे मला माहीत नाही.
त्यांनी केलं हे कृत्य चुकीचं आहे असं वाटते.
नाही, चुकीचं आहे, चुकीचं आहे. कोणीही असो, कोणीही सभागृहामध्ये.
तुम्ही सभागृहात गेले आणि सभागृहात तुम्ही अश्लील शिवीगाळ केली, तुमचा तो अधिकार नाही असं काही सदस्यांचं म्हणणं आहे, त्यावर काय सांगाल तुम्ही?
बरोबर. मी माझी मिसेस उपाध्यक्ष कांचन नांदूरकर यांच्यासोबत आमच्या केबिनला आलो. केबिनला बसले असताना सौ कांचन नांदूरकर उपाध्यक्ष ह्या सभागृहात पोहोचल्या आणि तिथून मला त्यांनी फोन केला की सभा संपली असं अध्यक्षाचं म्हणणं आहे आणि तुमचा विषय तुम्ही आता मांडू शकत नाही असं म्हटल्यावर मी सभागृहाच्या गेटवर उभं राहून त्या ठिकाणी सभागृहात पहिल्या चेअरवर बसलेल्या आमच्या तळेगाव सर्कलच्या सन्माननीय सदस्य सौ अंकिताताई होले यांना मी बाहेरूनच विचारणा केली की सभा संपली आहे का, तर त्यांनी सांगितलं सभा संपली, वंदे मातरमसुद्धा झालं. त्यामुळे मी सभा संपली असं त्यांनी सांगितल्यामुळे मी सभागृहात गेलो. त्यावेळी ॲक्च्युअली सभा संपली होती, वंदे मातरमसुद्धा झालं होतं. सभा संपली असताना सभागृहात कोणताही सामान्य माणूस जाऊ शकतो हे मला माहीत आहे आणि ही लोकशाहीची पद्धत आहे. त्यामुळे सभागृहात सभा चालू नसताना कोणत्याही सामान्य माणसाला सभागृहात जाता येते. जो माझ्यावर या विरोधी पक्षनेते आणि जिल्हा परिषदचे जे काँग्रेसचे गटनेते आहे संजय शिंदे यांनी जो माझ्यावर आरोप केला आहे की उपाध्यक्षांचे पती श्री बाळा नांदूरकर यांनी सभागृहात अर्वाच्य शिवीगाळ केली, तर मी अशी कोणत्याही प्रकारे शिवीगाळ केलेली नाही. फक्त माननीय अध्यक्ष महोदयांना तुम्ही सभा जर तुम्हाला अर्ध्या तासातच संपवायची होती तर सभा का घेतली असं मी त्यांना विचारलं आणि त्यानंतर माननीय आगलावे साहेब यांनी मला सभागृहातून बाहेर जाण्यास सांगितल्याने मी सभागृहातून बाहेर आलो. माननीय जे गटनेते आहे विरोधी पक्षनेते संजय शिंदे हे सुद्धा भ्रष्टाचाराने लुप्त आहे आणि ते असे प्रकरणं काढून मॅनेज होऊन केवळ 5 ते 10 हजार रुपयात मॅनेज होतात. हा त्यांचा नेहमीचा धंदा आहे. त्यामुळे त्यांनी माझ्यावर खोटे आरोप करून माझ्या 25 वर्षाच्या राजकीय चारित्र्याला धक्का लावण्याचा प्रयत्न करू नये आणि त्यांनी असं जे काही कृत्य केलं त्याबद्दल त्यांनी माझी जाहीर माफी मागावी, हे सुद्धा मी या माझ्या निवेदनातून सांगू इच्छितो.
म्हटलं होतं का इथं भाजपाची सत्ता आहे, खासदारी भाजपाची आहे, आमदारी भाजपाचा आहे, जिल्हा परिषदमध्ये एकमुखी सत्ता आहे.
हां, बरोबर आहे,
असं असताना जर सीओ तुमच्या समक्ष भ्रष्टाचार करतो, ही किती दुर्दैवी बाब वाटते तुम्हाला?
बरोबर आहे ना. ही भारतीय जनता पार्टीची या जिल्हा परिषदमध्ये सत्ता असताना अधिकारी आपल्या मस्तावलेल्या स्थितीत असल्याचं आणि पदाधिकाऱ्यांचं ऐकत नसल्याचं या भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळात ही एक दुर्दैवी एक घटना म्हणावी लागेल.
तुम्ही कुठेतरी कमी पडता मग असं वाटते का?
नाही, आम्ही आवाज उठवतो, परंतु हे भ्रष्टाचाराची सवय लागलेले जे अधिकारी आहे हे जुमानायला तयार नाही. निश्चितच आमच्या मागण्यांची आम्ही जे निवेदन माननीय मुख्यमंत्री महोदय यांना केलेलं आहे, या निवेदनाची नक्कीच ते दखल घेऊन आपलं पारदर्शी प्रशासनाचं जे त्यांचं ब्रीद आहे ते नक्कीच पूर्ण करतील आणि आम्हाला न्याय देतील अशी मला शाश्वती आहे.
साहेब, तुम्ही या जिल्हा परिषदच्या सभागृहाचे सदस्य नाही किंवा कोणी पदाधिकारी नाही, असं असताना आज जेव्हा विशेष सभा चालू होती त्या सभेत तुम्ही गेले आणि तुम्ही सीओना आणि सगळ्यांना अश्लील शिवगाळ केली असा आरोप तुमच्यावर केला आणि त्याच्यानंतर तुमच्या मिसेसला पदमुक्त करावं अशी मागणी काही सभासदांनी केलेली आहे, याच्यावर काय मत आहे तुमचं?
बरोबर आहे, बरोबर आहे. हां, बरोबर. हां, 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 हां. मी जिल्हा उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी बाळा नांदुरकर आणि माझी मिसेस Wardha जिल्हा परिषदची उपाध्यक्ष आहे. मी दिनांक 14/1/2019ला माननीय मुख्यमंत्री महोदय यांना जे 14 वित्त आयोगात जो भ्रष्टाचार झाला जिल्हा परिषदच्या माध्यमातून मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अजय गुल्हाने यांनी या ठिकाणी जो 14 वित्त आयोगाच्या निधीचा ग्रामपंचायतला अधिकार असताना जो दुरुपयोग केला त्याबद्दल तक्रार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय ग्रामविकास मंत्री पंकजाताई आणि सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना दिलेली असून ही माहिती मी आपले जिल्हा परिषदचे माननीय अध्यक्ष नितीनजी मडावी यांनासुद्धा दिलेली होती. आणि आज जिल्हा परिषद उपाध्यक्षा या नात्यानं माझी मिसेस सौ कांचन नांदुरकर आजच्या सभेत वेळेवर येणाऱ्या विषयातील ही सभा असल्यामुळे त्या सभेमध्ये हा विषय त्या मांडणार होत्या आणि हा विषय मांडू नये याकरताच ज्यावेळेस सभा माननीय उपाध्यक्ष मॅडम यांचं सभागृहात आगमन झालं त्यावेळेस सभा रद्द करण्यात आली, सभा संपविण्यात आली. हा विषय जिल्हा परिषद उपाध्यक्ष असताना विषय मांडू न देणे हा या लोकशाहीचा अपमान आहे असं माझं मत आहे.
जिल्हा परिषदमध्ये भाजपाची सत्ता आहे, भाजपाचेच अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष भाजपाचाच आहे आणि बहुमतही भाजपाचं आहे.
बरोबर बरोबर आहे,
असं असताना मग मॅडमवर अन्याय झाला असं तुम्हाला का वाटलं?
बरोबर आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये आणि केंद्र सरकारमध्ये जिल्हा परिषद सर्व पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना आणि माननीय मोदी साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वात पारदर्शी प्रशासन राबविण्याचा प्रयत्न चालू असताना Wardha जिल्हा परिषदेमध्ये मात्र भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना एवढा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार व्हावा आणि माझ्यासारख्या जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा उपाध्यक्षाने या बाबतीत काहीही आवाज न उठविणे म्हणजे भारतीय जनता पार्टीचा एक प्रकारे बदनामी करून घेण्याचं हे एक काम आहे आणि त्यामुळेच मी हे प्रकरण माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पोहोचण्याचं काम केलं आणि त्यामुळेच या ठिकाणी जे क्लास 1 अधिकारी जे अजय गुल्हानेजी आणि त्यांची चमू आहे ते हे प्रकरण दडपण्याच्या मार्गाने असल्यामुळे त्यांनी हे प्रकरण शांत करण्याच्या उद्देशातूनच आजचा जो या ठिकाणी प्रकार झालेला आहे सभा संपविण्याचा, तो अतिशय दुर्दैवी आहे आणि मी या घटनेचा निषेध करतो.
काय भ्रष्टाचार झाला होता ज्याची मागणी होती तुमची जिल्हा परिषदमध्ये?
14वा वित्त आयोगाचे अधिकार आणि त्या जो पैसा जिल्हा परिषद मार्फत 14वा वित्त आयोगाचा जो शासनाचा पैसा आहे तो ग्रामपंचायतीला 100% देण्याचं शासनाचं धोरण असताना या ठिकाणी जे महात्मा गांधींच्या 150व्या जयंतीचं औचित्य साधून 20 बाय 10 आकाराच्या फ्लॅक्स जिल्ह्यातल्या संपूर्ण 518 ग्रामपंचायतींना पुरविल्या आणि या ज्या पुरविण्यात आलेल्या ज्या फ्लॅक्स आहेत त्या अतिशय निकृष्ट दर्जाच्या आहे आणि त्यातही एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या फ्लॅक्सची खाजगी मार्केटमध्ये किंमत 2,500 ते 3,000 रुपये असताना या ठिकाणी ग्रामसेवकांमार्फत दबाव तंत्राचा वापर करून पंचायत समितीच्या विस्तार अधिकाऱ्यांमार्फत ग्रामसेवकांकडून या जिल्हा परिषदच्या शिवोंनी 7,000 रुपयाचे चेक वसूल केले आणि या 14व्या वित्त आयोगाच्या पैशाचा अपहार केला. त्यामुळे ही अतिशय एक चिंतनाची बाब आहे. हा Wardha जिल्हा परिषदमध्ये झालेला आतापर्यंतचा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे. याआधीसुद्धा फर्स्ट एड किटचं प्रकरण या ठिकाणी झालं, त्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात भ्रष्टाचार झाला. ज्या ठिकाणी अंगणवाड्यांना वजन काट्याची गरज नसताना इलेक्ट्रॉनिक वजन काटे 14,000 ते 15,000 रुपये किमतीचे पोहोचविण्यात आले. ज्या शाळांना पाण्याची व्यवस्था नाही त्या ठिकाणी वॉटर फिल्टर बसवण्यात आले. हे सर्व ग्रामपंचायतच्या 14व्या वित्त आयोगाच्या निधीतून या मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अजय गुल्हाने यांनी हा भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचाराची संपूर्ण चौकशी उच्चस्तरीय समितीमार्फत करून या दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची माझी मागणी आहे.
याचा कंत्राटदार कोण?